तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
लोकराजा राजर्षी शाहू महाराज यांनी पाणीदार कोल्हापूरसाठी राधानगरी धरणाचे स्वप्न पाहिले आणि ते पूर्ण होण्यासाठी ज्या ठिकाणी तळ ठोकला ते म्हणजे बेनझीर विला. तो बेनझीर विला आज अस्तित्वासाठी संघर्ष करत आहे. शाहूंच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या विलाचा श्वास भोवती वाढलेल्या झाडाझुडपांनी श्वास कोंडून गेला आहे. हा बेनझीर विला 8 दिवसानंतर पर्यटकांसाठी खुला होणार आहे. सध्या राधानगरी धरणामध्ये आज 1.88 TMC पाणीसाठा आहे. तर धरणाच्या पाण्याची पाणी पातळी 576.55 मीटर इतकी आहे. धरणाची 574 मीटर पाणी पातळी झाल्यानंतर या ऐतिहासिक बेनझीर विला वास्तूकडे पर्यटकांना जाता येते. त्या 8 दिवसात धरणाची पाणी पातळी कमी झाल्यानंतर हा बेनझीर विला पर्यटकांसाठी खुला होणार आहे. राधानगरी धरणाची निर्मिती होत असताना येथील कामकाजावर लक्ष ठेवता यावे तसेच हे धरण पूर्णत्वास लवकर जावे यासाठी स्वतः शाहू महाराजांनी बेनझीर विलाची पायाभरणी करत देखणी आणि अप्रतिम नजारा असलेली जागा निवडली. या विलाची प्रत्येक भिंत महाराजांच्या रयतेच्या कल्याणासाठी जो दृढ निश्चय होता त्याची ती साक्षीदार आहे. चुना आणि वाळूंनी बांधलेली ही आकर्षक व ऐतिहासिक वारसा असलेली वास्तू आहे. राधानगरी लक्ष्मी तलावाच्या मुख्य भिंतीसमोर आणि पाण्याच्या मधोमध एक छोटं बेट तयार झालं आहे. या बेटावरच राजर्षी शाहू महाराजांनी बेनझीर विलाची पायाभरणी केली होती. ही वास्तू सध्या दुर्लक्षपणामुळे भग्नावस्थेत आहे. ही ऐतिहासिक वास्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. ही वास्तू शाहू महाराजांचे एक जिवंत स्मारक आहे. त्यामुळे ही वास्तू नष्ट होण्यापूर्वी डागडुजी करून जतन करण्याची गरज असल्याचे चंद्रे तालुका राधानगरी येथील सामाजिक कार्यकर्ते BS Patil यांनी सांगितले.
राधानगरी धरणाची निर्मिती चालू झाल्यानंतर त्या धरणाच्या देखरेखीसाठी छत्रपती शाहू महाराजांनी 1909ला बेंजीर व्हिलाची निर्मिती केली आणि बेंजीर व्हिला आज 8 ते 10 दिवसात पर्यटकांना बघण्यासाठी खुला होईल. हे पर्यटनाच्या दृष्टिकोनातून किंवा याच्यातून देशात एक चर्चेचा विषय आहे बेंजीर व्हिला. याची दुरुस्ती होणं आणि ह्यांना जाण्यासाठी मार्ग होणं हे आपल्या सर्व राधानगरीकरांच्या दृष्टीनं गरजेचं आहे. आणि तसेच आपल्या शाहू महाराजांचा जो इतिहासाचा ठेवा आहे हा सुद्धा नष्ट न होता ह्यो होणं गरजेचं आहे. तरी याच्यासाठी शासनानं आटोकाट प्रयत्न करावे ही माझी विनंती आहे.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.